अन्न सुरक्षा योजनेतून धान्य वळवून शासनाची फसवणूक, पिंपळगावातील 9 लाभार्थ्यांवर गुन्हा. शासनाने ठरवून दिलेल्या निकषात पात्र नसतानाही दिशाभूल करीत अन्न सुरक्षा योजनेतून रेशनचे मोफत धान्य लाटणाऱ्या पिंपळगाव हरेश्वर, तालुका पाचोरा येथील लाभार्थ्यांविरोधात पिंपळगाव हरेश्वर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईने पाचोरा तालुक्यात खळबळ उडाली आहे. सामाजिक कार्यकर्ते निलेश नामदेव उभाडे, राहणार भोजे, यांनी 2 वर्षापूर्वी दिलेल्या तक्रारीनुसार प्रांताधिकारी पाचोरा यांच्या आदेशान्वये पाचोरा पुरवठा निरीक्षक सुषमा उरकुडे यांनी चौकशीअंती पिंपळगाव हरेश्वरच्या लाभार्थ्यांविरोधात फिर्याद दाखल केली. गुन्ह्यास पात्र असल्याने 9 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील शुभांगी व कविता यांचा विवाह झाल्यानंतर देखील मोफत धान्य घेऊन शासनाची फसवणूक करण्यात आली आहे. शंकर माधव क्षीरसागर, मुक्ताबाई शंकर क्षीरसागर, अमोल शंकर क्षीरसागर, पंडित धनु माळी, कविता शंकर क्षीरसागर तसेच प्रदीप माधव क्षीरसागर, मनीषा प्रदीप क्षीरसागर, भूषण प्रदीप क्षीरसागर, शुभांगी प्रदीप क्षीरसागर यांनी पात्र नसताना शासनाकडून मोफत धान्याचा लाभ घेतल्याने त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Yugdoot news लाईव्हकरता संघरत्न सपकाळे.